HBNC 7 आजारी मुलांचे मूल्यांकन व तापाचे वर्गीकरण. नमस्कार आशाताई, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय शिकणार आहोत. आजारी मुलाचं योग्य मूल्यांकन कसं करायचं आणि तापाची गंभीरता कशी ओळखायची. बाळाला ताप, जुलाब, सर्दी, खोकला यासारखे सामान्य आजार होतातच, पण आजारांमध्ये काही वेळा गंभीर लक्षणं दिसतात. यालाच धोक्याची लक्षणं असं म्हणतात. बाळ दूध किंवा पाणी पित नाही, खाल्ल्यावर उलटी होते, झटके येत आहेत, बाळ सुस्त किंवा बेशुद्ध आहे, ही कोणतीही लक्षणं दिसली तर तातडीनं बाळाला संदर्भ सेवा द्या. आता पाहूयात बाळाची तपासणी कशी कराल. आईला विचारा, बाळ दूध किंवा पातळ पेय पितंय का? जर नाही तर आईच्या उपस्थितीत बाळाला दूध द्या आणि स्वतः बघा. जर बाळाने काही खाल्लं की लगेच उलटी करत असेल तर ती गंभीर लक्षणं असू शकतं. आईकडे विचारपूस करा, बाळाला कधी झटके आलेत का? बाळ सतत झोपलेलं, शून्यात बघणारं असेल तर ते सुस्त आहे. धोक्याचं एक जरी लक्षण दिसलं तर बाळाला तातडीनं प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवा. आता पाहूयात तापाची तपासणी आणि वर्गीकरण. ताप हे लहान मुलांमध्ये खूपच सामान्य आहे, पण तापाची कारणं वेगवेगळी असतात. मलेरिया, विषाणूजन्य आजार किंवा मेंदूज्वर सुद्धा. आता पाहूयात तपासणी कशी कराल. आईला विचारा, ताप आहे का? थर्मामीटर काखेत ठेवा. थर्मामीटर नसल्यास अंग गरम वाटत असेल तर ताप आहे असं समजा. 3 दिवसांपेक्षा जास्त ताप असेल तर त्वरित डॉक्टरांकडे पाठवा. म्हणजे आपण नक्की काय काय ओळखलं? ताप आहे, बाळ काही खात नाही, उलटी होते, झटके येतात, मान ताठ झालेली आहे, अशी लक्षणं दिसली तर ही लक्षणं अतिशय गंभीर तापाची लक्षणं आहेत. मग अशा वेळेस काय कराल? बाळाचं अंग पाण्याने पुसा. आईला सुद्धा ती पद्धत शिकवा. 2 महिन्यांपेक्षा मोठं बाळ असेल तर पॅरासिटामॉल द्या. मलेरिया असेल तर रक्त नमुना घ्या. लगेचच डॉक्टरांकडे आरोग्य केंद्रात पाठवा. तर आशाताई, फक्त एवढंच लक्षात ठेवा, सर्व आजारी बाळांची तपासणी करायची आहे. एकही धोक्याचं लक्षण दिसलं तर लगेच संदर्भ सेवा द्यायची आहे. वेळ वाया न घालवता प्राथमिक उपचार बाळाला मिळणं खूप गरजेचं असतं. ताप जर जास्त दिवस असेल तर तातडीनं डॉक्टरांकडे पाठवायलाच हवं. बाळाचं आरोग्य हे आपल्या लक्षपूर्वक तपासणीवर अवलंबून आहे. तुमच्या सुजाण निर्णयामुळे एक बाळाचा जीव वाचू शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ही माहिती आपल्या गावात सर्वांना शेअर करा. धन्यवाद.